श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा स्वागत. जसे की आपल्याला माहीत आहे की 2024 हे वर्ष आता पाहता पाहता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे 2025 या नवीन वर्षाची. आणि नवीन वर्ष म्हटले की सर्वात आधी आपल्या लक्षात येते ते म्हणजे कॅलेंडर. हो श्रोते हो, अरुणोदय या कॅलेंडरची आपल्याकडे एक प्रत आलेली आहे. तर आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला ऑक्टोबर महिन्यातील सणवारांविषयीची माहिती सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्या 9 महिन्यांचे 9 सेपरेट व्हिडिओ चॅनलवर आलेले आहेत. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला फक्त ऑक्टोबर महिन्यातील सणवार व्रतवैकल्यांविषयीचीच माहिती सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला 2025 या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे वर्ष आपल्यासाठी सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करत आहे आणि व्हिडिओला सुरुवात करत आहे. आपण पाहू शकता 1 ऑक्टोबर 2025 या महिन्याची सुरुवात होत आहे बुधवारी आणि या दिवशी आलेली आहे महानवमी. हो श्रोते हो, नवरात्र समाप्तीचा हा दिवस असणार आहे. आणि 2 तारखेला आहे ऑक्टोबर महिन्यातील मोठा सण दसरा. हो, विजयादशमी ही गुरुवारी आहे. याचा सविस्तर मुहूर्त देखील पाहू शकताय आपण. सरस्वती विसर्जन सकाळी 9:12 नंतर असणार आहे. तर महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांची जयंती देखील 2 ऑक्टोबरला गुरुवारी साजरी केली जाईल. साईबाबांची पुण्यतिथी उत्सव शिर्डी येथे देखील मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. ऑक्टोबर महिन्यातील पहिली एकादशी पाशांकुशा एकादशी ही 3 ऑक्टोबरला शुक्रवारच्या दिवशी आलेली असून 4 तारखेला शनी प्रदोष असणार आहे. पंचक असणार आहे, शुभ दिवस असणार आहे शनिवारचा. 5 तारखेला शततारका पूर्वा भाद्रपदा असणार आहे. 6 तारखेला आपण पाहू शकताय कोजागिरी पौर्णिमेला प्रारंभ होत आहे. त्यानंतर 7 तारखेला नवरात्र पौर्णिमा समाप्ती असणार आहे सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनंतर. तसेच शेतामध्ये भूमिपूजन देखील आपण करू शकता 7 ऑक्टोबरला मंगळवारच्या दिवशी. त्यानंतर 9 तारखेचा टपाल दिन असणार आहे. जीवा महात्मा जयंती देखील या दिवशी असणार आहे. गोविंदराव टेंबे यांचे पुण्यदिन गुरुवारी असणार आहे. तर 10 तारखेला ऑक्टोबर महिन्यातील एकमेव संकष्ट चतुर्थी असणार आहे शुक्रवारच्या दिवशी. चंद्रोदय जो आहे तो 9 वाजताच्या जवळपास असणार आहे. त्यानंतर 11 तारखेला आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी शनिवारच्या दिवशी. 12 तारखेला आपण पाहू शकताय भद्रा चालू होत आहे दुपारी. तर 13 तारखेला कालाष्टमी असून कराष्टमी देखील या सोमवारी असणार आहे. 14 तारखेला सुवर्णप्राशन प्रारंभ असणार आहे सकाळी 11 वाजून 54 मिनिटांनी मंगळवारच्या दिवशी. तर 15 ऑक्टोबरचा जो दिवस आहे तो आपण पाहू शकताय जागतिक अंध सहायता दिन असणार आहे. डॉक्टर अब्दुल कलाम यांची जयंती देखील या दिवशी आलेली आहे. 15 ऑक्टोबरला बुधवारच्या दिवशी आलेली आहे.
तर 17 तारखेला ऑक्टोबर महिन्यातील दुसरी एकादशी आलेली आहे, रमा एकादशी, जी शुक्रवारीच आलेली आहे. पहिली एकादशी आपण पाहू शकता 3 तारखेला होती शुक्रवारच्याच दिवशी आणि 14 दिवसानंतर 17 तारखेला आलेली आहे रमा एकादशी. 18 तारखेचा दिवस असणार आहे धनत्रयोदशीचा. हो श्रोते हो, ऑक्टोबर महिन्यामध्ये यंदा दिवाळी आलेली आहे आणि त्याची सुरुवात जी आहे ती आपण पाहू शकताय 17 तारखेपासूनच होत आहे. गोवत्स द्वादशी आणि वसुबारस आणि 18 तारखेला धनत्रयोदशी असणार आहे. याविषयीचे जे व्हिडिओ आहेत मी त्या त्यावेळेस पाठवणार आहे आणि धनत्रयोदशी दिवाळीविषयीचे सेपरेट व्हिडिओ देखील चॅनलवर येणार आहेत. 19 ऑक्टोबरला रविवारच्या दिवशी मास शिवरात्री असून 20 तारखेला आहे दीपावली, नरक चतुर्दशी. हो श्रोते हो, सोमवती अमावस्येचा प्रारंभ दुपारी 3:44 होणार आहे आणि 21 तारखेला आहे लक्ष्मी पूजन. सायंकाळी आपला जो तो मुहूर्त आहे तो 6:11 ते रात्री 8:40 असणार आहे आणि दर्श अमावस्या समाप्ती जी आहे ती सायंकाळी 5:54 होणार आहे. 22 तारखेला आहे बलिप्रतिपदा बुधवारच्या दिवशी. दीपावली पाडवा देखील या दिवशी असणार आहे. अभ्यंग स्नान आपल्याला करायचे आहे. दिवाळीचा महिना असणार आहे. तर 23 तारखेला आहे गुरुवारच्या दिवशी भाऊबीज, यमद्वितीया. हो, हा जो आठवडा आहे ऑक्टोबर महिन्याचा तो संपूर्ण दिवाळीचाच असणार आहे. त्यामुळे आपण देखील दिवाळी कशी साजरी करणार आहात ते देखील मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आपल्याला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. 25 तारखेचा जो दिवस आहे तो विनायक चतुर्थीचा दिवस असणार आहे, शनिवारचा दिवस. त्यानंतर 26 तारखेला आहे पांडव पंचमी. 27 तारखेचा दिवस पाहू शकताय छठ पूजा होणार आहे सोमवारच्या दिवशी. तर 29 तारखेला आहे संत जलाराम जयंती, जी बुधवारी 29 ऑक्टोबरला साजरी केली जाईल आणि 30 ऑक्टोबरला आहे शंकर महाराजांचा प्रकट दिन, जो आपण पाहू शकताय पुण्यामध्ये देखील मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, तो गुरुवारच्या दिवशी साजरा केला जाणार आहे. तर 31 तारखेला आहे सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती, इंदिरा गांधी स्मृती दिन देखील या दिवशी असणार आहे शुक्रवारच्या दिवशी. तर असा हा 31 दिवसांचा ऑक्टोबर महिना असून ज्याची सुरुवात 1 तारखेला बुधवारी होत असून शेवट हा 31 तारखेला शुक्रवारी होत आहे. आणि या महिन्यामध्ये जे दोन सण आहेत महत्त्वाचे ते म्हणजे आहे विजयादशमी 2 ऑक्टोबरला गुरुवारी आणि दुसरा म्हणजे 21 ऑक्टोबरला मंगळवारी दिवाळी. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये पुढच्या महिन्याची माहिती घेऊन. धन्यवाद.